mumbai मध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. अठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. वीस वर्षीय नराधमाकडून वृद्ध महिलेवर अत्याचार करण्यात आलाय. दिंडोशी पोलिसांकडून आरोपीला अटक करण्यात आली आहे. घरातील सीसीटीव्हीमुळे अत्याचाराचा प्रकार समोर आलाय. महिलेला विस्मरणाचा आजार होता. महिला घरात एकटी असल्याचा नराधमानं फायदा घेतला. आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. दरम्यान mumbai सारख्या शहरात घडलेल्या अत्याचाराच्या घटनांवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय.
अल्पवयीन मुलीचा विवस्त्र फोटो व्हायरल करणं, अल्पवयीन मुलीवर आळीपाळीने सामूहिक बलात्कार होणं, वीस वर्षाच्या तरुणीला रिक्षा चालकाकडून रिक्षामध्ये तिच्यावर बलात्कार होणं, अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या महिलेवरती लैंगिक अत्याचार, हे कशाचं द्योतक आहे? माफ करा, त्या महिला आयोग वगैरे अशा काही अंधश्रद्धांवरती मला अजिबातच बोलायची इच्छा नाही. मात्र गृहमंत्री म्हणून आपण नेमकं काय करताय? खरंच महिलांना मोकळेपणाने श्वास घेण्यासारखी mumbai आपण ठेवणार आहात का?
Zee चोवीस तास.